शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे, आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत आहे. या लागणीला आज चार महिने पूर्ण झालेले आहेत. आज एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आहे. तीस फेब्रुवारी तीस जानेवारीची लागण आहे ही. साधारण पाहू शकता किती मोठे आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आज आमचा मुलगा आलेला आहे शेतामध्ये. आज दोन्ही मुलं आलेले आहेत, त्यामुळं म्हटलं त्यांना व्हिडिओ बनवायला हवे आणि आपण तुमच्या फेस टू फेस समोर येऊया. शेतकरी मित्रांनो, आपलं जे नियोजन आहे तीस जानेवारीची लागण आहे. एस एन के तेरा तीन चौऱ्याहत्तर ही व्हरायटी आहे. तुम्ही पाहू शकताय, मी तीस जानेवारीपासून मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ पाहू शकताय आणि किती चांगली ग्रोथ आलेली झालेली आहे पाहू शकताय. आणि या आता तीस जानेवारी म्हणजे समजा एक फेब्रुवारीची लावण आहे असं पकडा तुम्ही. एक एवढ्या इतक्या लेट न करून लावण आपल्याला एकरी ऐंशी टन उत्पादन जर का काढायचं असेल तर नियोजनबद्ध शेती करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, आज आम्ही खते टाकून घेतलेले आहेत. एक एकरासाठी बेसल डोस आपण टाकून घेतलेला आहे. तो कोणता टाकून घेतलेला आहे मी तुम्हाला सांगतो. चो वीस वीस झिरो तेरा घेतलेला आहे आपण. वीस वीस झिरो तेरा एक एकरासाठी तीन बॅग घेतलेले आहेत आणि युरिया एक बॅग घेतलेली आहे आणि M O P muriate of potash एक बॅग घेतलेला आहे एक एकरासाठी. शेतकरी मित्रांनो, प्रिसिपिटेशन इन my location असं तुम्ही गुगलला सर्च करा आणि तुम्ही पाहू शकताय अंदाज दहा दिवस पुढचा अंदाज गुगल सांगतं. मग आता दहा दिवसामध्ये पावसाची शक्यता थोडीफार कमी आहे, एक दोन दिवस दाखवते. मग असं नियोजन करा, आता खतं टाकायला पाहिजेत आणि पाऊस जास्त पडायला नको आणि जास्त पाऊस पडल्यानंतर आपल्या खतांचं ड्रिंचिंग होऊन जाऊ नये, म्हणजे पाण्यातून खतं वाहून जाऊ नयेत असा अंदाज घ्या आणि खतं टाका. पावसाळी खताचं नियोजन अशा पद्धतीने करा, अतिशय चांगले रिझल्ट तुम्हाला भेट भेटतील. कारण वातावरण गार असतं, थंड असतं आणि आपल्याला जी खतं टाकायची आहेत ती त्यानं उष्णता वाढते आणि त्याचं एनर्जी मिळते पिकाला. शेतकरी मित्रांनो, आता वीस वीस झिरो तेराच का मी निवडलं, त्यामध्ये वीस टक्के जो नात नत्र येतो, नायट्रोजन येतो, तो अमोनिकल फॉर्ममध्ये येतो आणि तो लगेच लागू होतो. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला सांगायचं म्हणजे लगेच पिकावर काळोखी येते, वाढ फास्ट होते. दोन्ही कांडीतील जे अंतर आहे आता हे पाहू शकताय तुम्ही, हे पहा, दोन कांडीतील अंतर आहे हे वाढतं, पिकावर काळोखी चांगली होते. आता हे पहा, तुम्ही कसं नियोजन करताय. आता चार महिन्याची लागण आहे, खाली एक दोन कांड्या मुजलेल्या आहेत आपल्या भरणीपूर्वी. आता त्या दोन सोडून द्या, एक दोन, ही एक, ही दोन, ही तीन, ही चार, पाहू शकता. एक दोन तीन चार कांड्यावर ऊस आहे. आता तीन चार पाच कांड्यांवर ऊस आहे. ऊसाची जाडी शेतकरी मित्रांनो शक्यतो करून कशावर अवलंबून असते, तुमच्या ऊसांची संख्या किती आहे याच्यावर जाडी अवलंबून असते. आता ही जी जाडी आहे या बेटामध्ये किती ऊस आहेत पाहू शकता, एक दोन तीन चार पाच. आता या बेटामध्ये पाहू शकता तुम्ही, एक दोन, हे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे पाहू शकताय. इकडल्या साईडला दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. आता या ऊसाच्या बेटाला नऊ कांड्या आहेत, नऊ ऊस आहेत, फुटवे आहेत. ऊसांचे फुटवे जितके कमी असतील तितकी ऊसांची जाडी जास्त मिळते शेतकरी मित्रांनो. आता हे पहा, तुम्ही एक दहा जणांचं ताट ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये जर का वीस पंचवीस लोक जर का जेवणार असतील तर कुणाचं पोट भरणार आहे का? त्यामुळे संख्या ही संख्या संख्या मॅनेजमेंट हे सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही संख्या जास्त झाली असेल, शहाऐंशी रो बत्तीसला व्हरायटीला संख्या जास्त होते, तसंच यालाही संख्या कमी आहे पण बऱ्यापैकी आमच्या इथं झालेली आहे या व्हरायटीला. या व्हरायटीचा प्रॉब्लेम जो आहे तो म्हणजे पोक्का बोईंगचा प्रादुर्भाव आहे. त्यामुळं मी तुम्हाला पुढं सांगतोच ही व्हरायटी करायची का नाही करायची, कारण या पोक्का बोईंग कंट्रोल झाला तर चांगलंच आहे. पण या व्हरायटीला हे पाहू शकताय, हे पहा, या जागेला पोक्का बोईंग आलेला आहे, पण पुढं बुरशीनाशक वगैरे फवारणी केलेली आहे आपण, त्यामुळे पुढं पान चांगलं आलेले आहेत, काय प्रॉब्लेम नाही. तसं काय कुठं जास्त प्रादुर्भाव वाटत नाही, तरी पण एक दहा टक्के प्रादुर्भाव आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळं तुम्हाला मी पुढं व्हिडिओमध्ये सांगणारच आहे कोणत्या कोणत्या व्हरायटी चांगल्या आहेत हेही तुम्हाला मी सांगणार आहे. प्रत्यक्ष आमच्या गावातील जे मित्र आहेत त्यांच्या त्यांची मुलाखत घेऊन तुम्हाला पंधरा झिरो बारा किंवा शहाऐंशी झिरो बत्तीस प्यारे म्हणून एक व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, ती सुद्धा व्हरायटी अतिशय चांगली आहे. हे पहा तुम्ही, आम्ही खतं टाकलेले आहेत आज, पाहू शकताय. पावसाचा अंदाज घेऊन खतं टाका आणि तुम्ही शेतकरी मित्रांनो सक्सेसिव्ह व्हा. तुम्ही सक्सेसिव्ह व्हा व्हावं यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे शेतकरी मित्रांनो. प्रत्येक शेतकरी जो आहे आपला तो सक्सेसफुल झाला पाहिजे. कमीत कमी माझे व्हिडिओ जे पाहणारे जे शेतकरी आहेत त्यांचं साठ ट एकरी साठ टनाच्या वर ॲव्हरेज झालं आलं पाहिजे, साठ सत्तर ऐंशी टनापर्यंत, तेही एक वर्षाच्या आत. आणि आडसालीसाठी नियोजन मी तुम्हाला परत व्हिडिओ करून सांगणार आहे. आडसाली उत्पादन तुम्ही एकरी एकशे वीस टनाच्या पुढं आणि एकशे दीडशे टनाच्या दीडशे प्लस टन तुम्हाला मी कसं उत्पादन घ्यायचं याची सगळी मी माहिती तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा. असेच तुमच्या गावातील ग्रुपना, व्हॉट्सअप ग्रुपना वगैरे शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि मी तुम्हाला आमच्या खोडव्याचं आणि निडव्याचं सुद्धा नियोजन आता सांगणार आहे. व्हिडिओ परत कंटिन्यू करूया आपण.
मग लोकांचा.
शेतकरी मित्रांनो, हा आपला निडव्याचा प्लॉट आहे. हे पहा, आमचे दोन्ही मुलं इथं शेतामध्ये आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, मुलांना सुद्धा शेताकडे घेऊन जाणं गरजेचं आहे, कारण पुढची पिढी जर का तुम्हाला शेतकरी बनवायची असेल तर त्यांना शेतीमध्ये इंटरेस्ट हा आलाच पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कितीही मुलांना शिकवा पुढं, पण शेतकरी एक का असेना तुमच्या घरामध्ये मुलगा पाहिजेच, असं माझं पण मत आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळं ह्या दोन माझ्या मुलांना मी घेऊन आलेलो आहे शेताकडं. आज व्हिडिओ बनवायला म्हटलं चला तुम्ही. हा मोठा आहे, याचं नाव आर्यन आहे, छोटा आहे याचं सार्थक नाव आहे. हे पहा, हा आपला निडव्याचा प्लॉट आहे. यामध्ये आत जाता येत नाही, त्यामुळं आम्ही एक सऱ्याड असे खतं टाकून घेतलेले आहेत, पाहू शकताय. ही रिकामी सरी आहे, यामध्ये खत टाकलेलं नाही. परत या सरीमध्ये खत टाकलेलं आहे, पाहू शकताय. आठ नऊ दहा कंड्यांवर ऊस आहे. हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे, पाहू शकताय. शेतकरी मित्रांनो, चार ज्या वेळेला मी व्हिडिओ बनवायला चालू केल्यात तीस एकोणतीस बहुतेक करून एकोणतीस जानेवारीला, त्यावेळेला या ऊसाची परिस्थिती पाहू शकताय. त्यावेळेला मी हे जुगाड केलं होतं, त्यावेळेला तुम्ही पाहू शकताय.
हे पहा, या सरीमध्ये खत टाकलेलं आहे, कारण हे पहा आत जाताच येत नाही, त्यामुळं ही सरी पाल्याची सरी आहे. पाल्याच्या सरीमध्ये ड्रीपच्या दोन्ही पायपा ज्या आहेत त्या एक सरीला टाकल्या आहेत. पाल्याच्या सरीमध्ये पाला कुजावा म्हणून, आणि खतं पाल्याच्या सरीत पडून देत, कारण त्यामध्ये बॅक्टेरिया भरपूर असतात, त्यामुळं आपली जी खतं आहेत ती शंभर टक्के लागू होतात. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, हा ही रिकामा पट्टा आहे, यामध्ये आपण खत टाकलेलं आहे. परत पाल्याची सरी पाहू शकताय. शेतकरी मित्रांनो, तुम्हीही असंच नियोजन करा आणि यशस्वी व्हा. धन्यवाद.